मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी पडल्याची सध्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्याचं कारणही तसंच आहे. बिहारचे लोक जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष चिराग पासवान यांनी केवळ चार जागा जिंकल्या, तरी सुद्धा त्यांना मोदी सरकारमध्ये एक कॅबिनेट पद देण्यात आले. तर दुसरीकडे जीनतराम मांझी यांच्या हिंदुस्थान आवाम मोर्चानेही केवळ एक जागा जिंकले, तरी सुद्धा त्यांना एक कॅबिनेट पद देण्यात आले. मात्र एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं तब्बल सात जागा जिंकूनही त्यांना केवळ एक राज्यमंत्रीपद देण्यात आल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जातंय. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी पडले की काय याविषयी आता चर्चा रंगली आहे. याविषयीच थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राजक्ता परब आणि तुम्ही पाहताय माय महानगर. महाराष्ट्रातून सहा खासदारांना मंत्रिपद देण्यात आलंय. यात शिंदेंच्या शिवसेनेला एक राज्यमंत्री पद मिळालंय, प्रतापराव जाधव यांना. त्याचं कारणही असं आहे की ते चार टर्म खासदार राहिलेत. परंतु विचार करण्यासारखी गोष्ट अशी की अजित पवार गटानं केवळ एक जागा जिंकले, परंतु तरीही ते एक कॅबिनेट पदाची मागणी करतायत. त्यासाठी त्यांनी प्रेशर गेमही सुरू केल्याचं दिसून येत आहे. असं असतानाही मात्र तब्बल सात खासदार निवडून आणूनही शिंदेंनी केवळ एक मंत्रिपद घेतलं आणि ते सुद्धा राज्यमंत्रीपद. त्यामुळे जी हिंमत अजित पवार यांनी केंद्रासमोर दाखवली तीच हिंमत एकनाथ शिंदे यांना दाखवता आली नाही का? ते भाजपाच्या पक्षश्रेष्ठींसमोर आपलं मत परखडपणे मांडण्यात अयशस्वी ठरले का? असेही प्रश्न आता उपस्थित होत आहेत. आता थोडं मागे जाऊया. जेव्हा अटल बिहारी वाजपेयींचं युतीचं सरकार देशात येणार होतं त्यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना फोन करून सांगितलं होतं की आम्हाला मंत्रिपद दिलं नाही तरी चालेल, पण हिंदुत्वाच्या विचारांचं सरकार केंद्रात असायला हवं, असं म्हणत त्यांनी वाजपेयींना बिनशर्त पाठिंबाही दिला होता. आता पाहायला गेलं तर शिंदेंनी मुळात बंड केलं ते बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी, असं त्यांनी वारंवार सांगितलंय. मग आता ते मंत्रिपद न मागता केवळ हिंदुत्ववादी विचारांच्या सरकारला पाठिंबा देऊ शकले असते, मात्र तसंच झालं नाही. असो, ही झाली दुसरी बाजू. पण जे एकनाथ शिंदेंना जमलं नाही ते मात्र अजितदादांनी करून दाखवलंय. ते कॅबिनेट पदावर ठाम आहेत, त्यासाठी आपण थांबायलाही तयार असल्याचं त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी पडल्याचंच दिसून येतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.